आजचा संसदेतला दिवस गाजला तो तीन विधेयकांमुळे. या तीन विधेयकांपैकी सर्वात गाजलं ते विधेयक एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती संबंधातलं विधेयक. या विधेयकावरून विरोधक आक्रमक झालेले आहेत. विरोधकांचे नेमके आक्षेप काय आहेत आणि या विधेयकामध्ये नेमकं काय आहे, पाहूयात एक स्पेशल रिपोर्ट.
नैतिकता में मैं तो इस्तीफा देकर गया था।
केंद्रीय गृहमंत्री अमित शहा संसदेत विधेयक मांडायला उभे राहिले. अमित शहा बिल मांडत असतानाच त्यांच्यावर बिल फाडून कागद भिरकावण्यात आले. लोकसभेत हा गदारोळ झाला तो एकशे तिसाव्या घटना दुरुस्ती विधेयकावरून, कारण या विधेयकाचा थेट मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांशी संबंध आहे. या विधेयकानुसार मंत्र्याला, मुख्यमंत्र्याला आणि पंतप्रधानांना पदावर असताना तीस दिवसांपेक्षा जास्त काळ तुरुंगात राहावं लागलं तर लगेच पद सोडावं लागणार आहे. राज्यातले आणि केंद्रातले सगळे मंत्री, मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांसाठी हा कायदा लागू असेल. जर एखाद्या मंत्र्याला गंभीर गुन्ह्यासाठी पाच वर्ष किंवा अधिक शिक्षा झाली आणि सलग तीस दिवस तुरुंगात राहावं लागलं तर त्याचं पद जाणार आहे. अशा प्रकरणात पंतप्रधानांच्या सल्ल्यानुसार राष्ट्रपती संबंधित मंत्र्याला त्या पदावरून हटवू शकतील. पंतप्रधानांनी जरी त्या मंत्र्याला हटवलं नाही तरी संबंधित मंत्र्याला एकतीसाव्या दिवसापासून पदावर राहता येणार नाही. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी लोकसभेत हे विधेयक मांडल्यानंतर संयुक्त संसदीय समितीकडे ते पाठवण्यात आलंय. विरोधकांचा मात्र या बिलाला विरोध आहे. या विधेयकाच्या माध्यमातून विविध राज्यांमधली सरकारं कमकुवत करण्याचा डाव असल्याचा विरोधकांचा आक्षेप आहे.
राहुल गांधी यांनी निवडणूक आयोगाविरुद्ध जो वणवा पेटवलेला मतचोरी संदर्भात, त्याच्यामुळे त्यांना आता मतचोरी करून निवडणुका जिंकता येणार नाही. अशा परिस्थितीत राज्यामध्ये अनेक सरकारं विरोधी पक्षाची येतील, ती सरकारं पूर्ण पक्षांतर करून भाजपमध्ये आणता यावी म्हणून हा कायदा. मुख्यमंत्र्यांना अटक करतो, नंतर संपूर्ण सरकारसह भाजपमध्ये या, यासाठी आणलेला हा कायदा आहे. हा हुकुमशाहीचं शेवटचं शिखर आहे.
अरविंद केजरीवाल दिल्लीचे मुख्यमंत्री असताना जवळपास चार महिने तुरुंगात होते, तरीही केजरीवाल यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाचा राजीनामा दिला नव्हता. झारखंडचे मुख्यमंत्री हेमंत सोरेन यांनाही पदावर असताना मनी लॉन्ड्रिंग प्रकरणात तुरुंगात जावं लागलं होतं, पण त्यांनी तुरुंगात जाण्याआधी पदाचा राजीनामा दिला होता. लालू प्रसाद यादव, जयललिता, चंद्रबाबू नायडू, मधु कोडा, ओम प्रकाश चौताला या मुख्यमंत्र्यांनाही तुरुंगात जावं लागलं होतं, मात्र ते पदावर नसताना त्यांना अटक झाली होती.
या विधेयकावरून संसदेत गदारोळ सुरू असतानाच काँग्रेसचे खासदार वेणुगोपाल आक्रमक झाले. त्यांनी थेट अमित शहांवर निशाणा साधला. तुम्ही सुद्धा गुजरातचे गृहमंत्री असताना तुरुंगात होतात, त्यावेळी तुम्ही राजीनामा दिला होता का, असा सवाल वेणुगोपालांनी केला.
This bill is to bring morality of morality in politics. Can I ask a question to the Honorable Home Minister? When he was the Home Minister of Gujarat, he had been arrested, sir. Whether he took the morality of that point of time?
ये विषय नहीं है माननीय सदस्य.
Whether he took the morality of that point of time?
गृह मंत्री जी, आप मुझे सुनो जरा, मुझे सुनो, मुझे सुनो, मुझे सुनो ना, पहले बैठ जाओ, बैठ जाओ।
गृह मंत्री जी, प्लीज. हाँ, गृह मंत्री जी.
माननीय अध्यक्ष जी, मैं रिकॉर्ड क्लियर करना चाहता हूं. मुझ पर झूठे आरोप लगाए तब अरेस्ट होने के पहले मैंने नैतिकता के मूल्यों का हवाला देकर इस्तीफा भी दिया और जब तक और जब तक मैं कोर्ट से निर्देश नहीं हुआ कोई संविधान पद मैंने स्वीकार नहीं किया. ये क्या सिखाते हैं नैतिकता हमें?
पंचवीस जुलै दोन हजार दहाला सोहराबुद्दीन एन्काउंटर प्रकरणी अमित शहा यांना सीबीआयनं अटक केली होती. त्यावेळी अमित शहा हे गुजरातचे गृहमंत्री होते. एकोणतीस ऑक्टोबर दोन हजार दहाला अमित शहांना जामीन मंजूर झाला. सप्टेंबर दोन हजार बारापर्यंत त्यांना गुजरातमध्ये प्रवेश करायला मनाई करण्यात आली. अनेक वर्ष कायद्याची लढाई लढल्यानंतर तीस सप्टेंबर दोन हजार चौदाला सीबीआय कोर्टानं अमित शहांची निर्दोष मुक्तता केली.
किंवा एखाद्या मंत्र्याला घालवायचे म्हणून त्याच्यावर खोटा जर गुन्हा दाखल झाला आणि पर्यायाने शेवटी तो जर निर्दोष जरी सुटला तरी मधल्या काळात त्याला तो मंत्रिपद सोडावं लागेल. आणि ह्या सगळ्या बाबीचा विचार करायचा झाला तर कायद्याचा दुरुपयोग होण्याची शक्यता जास्त आहे.
पण आपण तुरुंगात जाण्याआधीच गृहमंत्री पदाचा राजीनामा दिल्याचा दावा अमित शहांनी केलाय. भ्रष्टाचाराला चाप लावण्यासाठी केंद्र सरकार हे विधेयक आणत असल्याचा सत्ताधाऱ्यांचा दावा आहे. तर सरकार या विधेयकाच्या माध्यमातून विरोधकांना कमकुवत करत असल्याचा विरोधकांचा दावा आहे. आता या विधेयकावर संयुक्त संसदीय समितीमध्ये खल होणार आहे आणि त्यानंतर पुन्हा संसदेत या विधेयकाचं भवितव्य ठरेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.